की यापुढे जे ह्याच्या आधीच्या अनेकांनी म्हणलं तर अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणायला पाहिजे आणि ते अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणण्यासाठी आपल्या सगळ्यांची तयारी पाहिजे. 5 जणांची जबाबदारी करतोय मी. घाबरलेत ना, मग आता जरा शेवटापर्यंत नेऊया. सदाभाऊ खोतांनी सांगली जिल्ह्याच्या बँकेच्या घोटाळ्याची, त्यावेळच्या अध्यक्षांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागे लागायचं. दर आठवड्याला मंत्रालयात पाहिजे आणि वेळ पडली तर हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टामधून आदेश घेऊ, परंतु ही घोटाळ्याची चौकशी होणार. इकडे सम्राट महाडिकांनी सर्वोदय कारखान्यासाठी जीवाचं रान करायचं. हां, सर्वोदय कारखाना कसा ताब्यात मिळत नाही बघू. खरं म्हणजे मी कुठे पृथ्वीराज अजून एखादा महिना महसूल मंत्री राहिलो असतो तर त्याला काम झालं असतं. तुला ती रात्र आठवत असेल की पहाटे 4पर्यंत जागा होतो. हां, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा याची जबाबदारी सत्यजित देशमुखांना म्हणून सगळं खणायचं. मग एक ठाणे जिल्ह्यामध्ये बिल्डर गेला, त्याच्या डायरीमध्ये कोणाचं तरी नाव होतं आणि ते ते शिरा ताण ताणून बोलत होते आणि सातत्याने सगळ्या बहुजन समाजाचा ठेका त्यांनीच घेतलाय असं त्यांना वाटतं.